नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव तसेच शेतीविषयक माहिती बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सध्या बाजारात कापसाची स्थिती कशी चालू आहे, कापसाला कशा प्रकारे मागणी मिळते, कोणत्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळाल्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. शेतकऱ्यांचे पांढरे सोने म्हणून ओळखले जाणारा कापूस सध्या एक विचित्र परिस्थितीत जात आहे. एकीकडे बाजारभाव विक्रमी उंच गाठत असताना दुसरीकडे मराठवाडा आणि विदर्भातील अनेक शेतकरी पिकाच्या नुकसानीमुळे आणि व्यापाऱ्याकडून होणाऱ्या लुटीमुळे संकटात सापडले आहे. या याच गोंधळात टाकणाऱ्या परिस्थितीमागे दडलेली कारणे आणि सह सहकारी आकडेवारी तर प्रत्यक्ष वास्तव यातील तफावत आणि सविस्तरपणे उलगडू पाहूया. विक्रमी दरवाढ, उत्पन्नात घट, मागणी कायम. सध्या बाजाराच्या सध्या कापसाच्या बाजारभावात मोठी तेजी दिसून येत आहे. बाजार समित्यामध्ये चांगल्या कापसाला दर सामान्यतः आठ हजार पाचशे ते नऊ हजार रुपये प्रति क्विंटल दरम्यान आहेत, तर काही ठिकाणी उत्तम प्रतीच्या कापसाला नऊ हजार शंभर रुपयापर्यंतचा भाव मिळाला आहे. या दरवाढीमागे काही प्रमुख कारणे आहेत. तर उत्पन्नात मोठी घट झालेली आहे मित्रांनो. मागील वर्षाच्या तुलनेत यंदा उत कापूस लागवडीखालील क्षेत्र दहा ते पंधरा टक्के घट झाली आहे. त्याचसोबत अनिश्चितता, पावसामुळे पिकाचे मोठे नुकसान झालेले आहे, ज्यामुळे बाजारातील पुरवठाही कमी झाला आहे. आंतरराष्ट्रीय बाजारपेठ अमेरिका, पाकिस्तान आणि चीन या प्रमुख कापूस उत्पादक देशांमध्ये उत्पादन घटले आहे. आंतरराष्ट्रीय बाजारातही दर वाढले आहे. याचा थेट फायदा भारतीय कापूस कापसाला मिळत आहे. वाढती मागणी, देशांतर्गत वस्त्रोद्योग आणि नियता निर्यातदाराकडून कापसाची खरेदी जोरात सुरू आहे, ज्यामुळे मागणी वाढली आहे. विशेष म्हणजे सरकारचा किमान आधारभूत दर एम एस पी सात हजार एकशे एकवीस ते आठ हजार एकशे दहा रुपये असताना बाजारातील भाव त्यापेक्षा वीस टक्के जास्त आहेत. निसर्गाचा दुहेरी फटका, अतिवृष्टी आणि कीड हल्ल्याचे उत्पादन घटले. यंदा निसर्गाने शेतकऱ्यावर दुहेरी आघात केला आहे. मराठवाडा, विदर्भ आणि खानदेश या भागामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे आणि सततच्या पावसामुळे कपाशीचे पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. यामुळे कपाशीची शेंड्यावरील बुरशी येणे, कपाशी कुजणे आणि पेंड खराब होण्याची घटना वाढली आहे. यात संकटात भर पडून अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांसमोर एक नव्या पिढीचे आव्हान उभे राहिले आहे. येथे कपाशीवर तंबाखूसारखी पाने खाणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव झाल्याने उत्पादनात आणखी घट होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. या नुकसानीची प्रत तीव्रता शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या शब्दातून अधिक समजते. सरकारी खरेदी केंद्र बंद, खाजगी व्यापाऱ्यांकडून लूट. एकीकडे बाजारभावात तेजी असली तरी अनेक शेतकऱ्यांना त्याचा फायदा मिळत नाही आहे. याचे मुख्य कारण म्हणजे सरकारच्या कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडिया म्हणजे सी सी आय अंतर्गत चालणारी शासकीय खरेदी केंद्र अनेक भागात अद्यापही सुरू झाले नाहीत. दिवाळीच्या तोंडावर पैशाची नि निना नितांत गरज असल्याने शेतकरी आपला कापूस आठवड्यातील बाजारात खाजगी व्यापाऱ्यांना विकण्यास भाग पड पडले आहे. पावसामुळे कापसाचा दर्जा खराब झाल्याने कारण सांगून हे व्यापारी शेतकऱ्यांकडून केवळ पाच हजार आठशे ते सहा हजार दोनशे प्रति क्विंटल अत्यंत कमी दराने कापूस खरेदी करत आहे. हाच दर अधिकृत बाजारभावाच्या आठ हजार पाचशे ते नऊ हजाराच्या तुलनेत जवळपास तीन हजार रुपयांनी कमी आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांचे प्रति क्विंटल मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. तर चला तर मग बघूया आपण आता कोणत्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळाला. तर पहिली बाजार समिती किनवट या ठिकाणी आवक आलेली एकावन्न क्विंटलची, किमान दर राहिलेला आहे पाच हजार पाचशे, कमाल दर भेटला आहे सहा हजार शंभर आणि सर्वात दर भेटला आहे सहा पाच हजार नऊशे.
त्यानंतरची बाजार समिती सावनेर या ठिकाणी आवक आलेली पंधराशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे, कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती या ठिकाणी आवक आलेली अठ्ठावन्न क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे, कमाल दर भेटले सात हजार रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा जात आहे लोकल आवक आलेली पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे पन्नास, कमाल दर भेटले सात हजार शंभर आणि सर्वात दर भेटले सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव जे की आमच्यापर्यंत आलेले होते. तुमच्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळते आम्हाला कमेंटमध्ये कळवा. हा व्हिडिओ कुठनं बघता ते आम्हाला कमेंटमध्ये कळवा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुमच्या बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव तुमच्यापर्यंत जास्तीत जास्त पोहोचवण्याचा प्रयत्न करू. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.